लसूण घेतले आहेत, आता त्याला ठेचून घ्यायची, अशा पाकळ्या वेगळ्या करायच्या आणि त्याच्यावर साली सगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या. साल काढलेली नाही लसणाची, पाकळ्या फक्त अशा सालीसकट घेतलेल्या आहेत. अशी चांगली निवडून चांगली लसूण घ्यायची. आता ही चांगल्याच आहेत लसूण, या सुकलेली आहे छान लसूण. अशा सगळ्या साल काढून घेतल्यात चांगल्या. आणि आता यांना मी धुवून घेते. आलं घेतले, आल्याची वरची साल काढून टाकायची चमच्याने, पटकन निघते चमच्याने. आणि नंतर मग धुवून घ्यायचं स्वच्छ आलं, त्याला मग बारीक चिरून घ्यायचं. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. हे बघा, लसूण धुवून झालेली आहे, आलं लसूण धुतलेली आहे. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर आणि सगळं धुवून घेते, पुदिना मिरची आहे ते पण धुवून घेते. आणि मग हे सगळं मिक्सरमध्ये टाकायचं, लसणाच्या पाकळ्या आणि आलं, मिरची कापून टाकते आणि कोथिंबीर पण थोडी चिरून टाकायची. आणि मग थोडंसं पाणी ओतायचं आणि मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. हे बघा, इतकं छान पेस्ट मस्त होते आपली. इथे आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट रेडी आहे आणि हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आपण.